पावसाचा
महाराष्ट्र राज्य कायम अनुदानित शाळा कृती समिती राज्य उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे सर यांच्याप्रती आपली निष्ठा सिद्ध करण्याची खरी वेळ आली आहे. त्यामुळे राधानगरी तालुक्यातील अंशतः अनुदानित शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांनी आपल्या एकीचे बळ दाखवत येणाऱ्या शिक्षक आमदारकीमध्ये जगदाळे सरांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहूया, असे भावनिक आवाहन कोल्हापूर जिल्हा कृती समितीचे अध्यक्ष आणि मुख्याध्यापक शिवाजी कुरणे यांनी व्यक्त केले. ते माननीय खासदार सदाशिवराव मंडलिक माध्यमिक विद्यालय, कांबळवाडी या ठिकाणी संपन्न झालेल्या महाराष्ट्र राज्य अंशतः अनुदान शाळा कृती समिती राधानगरी तालुका शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आढावा बैठकीमध्ये बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कांबळवाडी शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष दीपक पाटील हे होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शाहू महाराजांच्या प्रतिमेचे पूजन कोजीमाशी पतसंस्थेचे संचालक सुभाष खामकर व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर राशिवडे हायस्कूलचे मुख्याध्यापक अनिल रायकर यांनी वाढीव वीस टक्के जी आरबद्दल उपस्थित सर्वांना माहिती दिली. तसेच कोजीमाशी पतसंस्थेचे संचालक सुभाष खामकर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. ऑनलाईन माहिती संदर्भात एन के शेळके सर यांनी मार्गदर्शन केले, तर अध्यापक एस पी पाटील यांनी उपस्थितांना खंडेराव जगदाळे सरांच्या पाठीशी उभे राहण्याचे भावनिक आवाहन केले. यावेळी तालुका अध्यक्ष बी जी पाटील, मुख्याध्यापक शशिकांत खडके, N D Barad, Amol Patil, Kumbhar sir, P S Patil, शाळा प्रतिनिधी शिवाजीराव गायकवाड, युवराज किरुळकर, पत्रकार प्रतिनिधी अरविंद पाटील, विकास सरावणे आणि उपस्थित मुख्याध्यापक, शाळा प्रतिनिधी यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी सागर व्हरकट, बी एस बोडके, जयदीप चव्हाण, सागर कांबळे, विजय कांबळे, एस एस खडके, पांडुरंग पाटील सह राधानगरी तालुक्यातील आणि भुदरगड तालुक्यातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सातापा मिसाळ, प्रास्ताविक एन टी रंदवे यांनी केले, तर शेवटी आभार तालुका अध्यक्ष बी जी पाटील सर यांनी व्यक्त केले.